नाक दिना उरेग तर लगोच्या बागेंकडे दुर्लक्ष कोटेरे. आपल्या बागात फळमाशी लागली, लक्ष द्या थोडं बागाकडे.
ऐ, तू नको ते फळबागाचं टेन्शन घेऊ. त्या फळमाशीला मी आहे की काय करायचं काय नाही ते बघायला. हे काय तिच्यासाठी आणलं की स्टार्क फिश ऑइल. आता फवारणीच घ्यायची आहे, तर चार दिवस गावावर नाही नाही तर लागली टुरू टुरू बोलाय मला. कृषी फिश हे एक सेंद्रिय उत्पादन असून याचा वापर मिलबग, खवले कीड, पाकळी व फुलकिडे यांच्या प्रभावी नियंत्रणासाठी केला जातो आणि या किडीच्या नियंत्रणामुळे आपल्या उत्पादनात भरपूर अशी वाढ होते. चला आता टाइम न घालवता स्प्रे घेऊ आपण.
माशी लागलेली ह्याचं टेन्शन नाही तुम्हाला, मी गावाला गेलेलं तेवढंच टेन्शन आहे तुम्हाला. चला घ्या फवारणी.
शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण प्रति लिटर दोन ते तीन मिली वापरावे. तसेच याच्याबरोबर कोणतेही उग्रवासाचे औषध घ्यावे. शक्यतो याची फवारणी संध्याकाळी सातच्या पुढे करावी मित्रांनो, कारण माशीचं प्रमाण सात ते अकरापर्यंत राहतं. मला तर याचा शंभर टक्के रिझल्ट भेटला आहे. तुम्ही पण एकदा नक्की वापरून बघा.
खरंच की अहो, स्टार्क फिश ऑइल घेतल्यापासून आपल्या बागाला खूप फरक पडला या.
बर,
फळमाशी बघाय राहिली नाही, एवढा वास घुमतो या.
तुला म्हणलंच होतं शंभर टक्के फरक पडणार. आणि माझं तर हे म्हणणं आहे, आजकाल महाराष्ट्रात सगळीकडे त्या माशीनं थैमान घातलंय. सगळ्या शेतकऱ्यांनी हेच वापरावं. तो पण बागेतनं निघून जाणार तर माशीचा परिणाम तुला होईल. <laughs>